मनमाड पोलीस स्टेशनला नऊशे अडुतीस ऑब्लिक पंचवीस ॲट्रॉसिटी कायदा आणि पोक्सो कायदा अशा या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये जो फिर्यादी आहे त्या फिर्यादी फिर्यादीच्या फिर्यादीनुसार त्याच्या एक घरातील छोट्या सोबत एक कृत्य घडलेलं आहे सात वर्षाच्या मुलासोबत यातील जो आरोपी आहे तो चौसष्ट वर्षी वयाचा ग्रस्त आहे त्याचं लॉन्ड्रीचं दुकान आहे आणि त्या दुकानावर जी मुलं कोणी कपडे घेऊन यायचे स्त्री करण्यासाठी तर त्या मुलांसोबत अश्लील चाळे करणे त्यांना जवळ घेणे अनैसर्गिक पद्धतीने त्यांच्याशी वागणे अशा प्रकारचे कृत्य तो इसम करतो अशी फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे यामध्ये तातडीने आरोपीला अटक करण्यात आलेली आहे त्यानंतर फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे त्या टीमने तिथं तिथे पुरावे वगैरे गोळा केलेले आहेत आयओ म्हणून आम्ही घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे जबाब नोंदवण्याचं काम केलेलं आहे जे काही आरोपीच्या विरोधामध्ये कठोरातली कठोर ॲक्शन असते त्या सर्व करण्यात आलेल्या आहे आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये गस्तसुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे आणि सध्या मनमाड शहरामध्ये शांतता आहे कुठलंही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही आहे आणि कोणामध्ये काही जाती तेढ वगैरे नाही आहे